अ, दिनांक चौदा ऑगस्टच्या रात्रीपासून कळंब तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मांजरा नदी आणि वासेरा नदीला पूर आलेला आहे. नदीकाठची सगळीच गावं प्रभावित झालेली आहेत. काल खोंदला गावामध्ये दोन व्यक्ती आणि काही पशुधन, आथर्डी गावामध्ये पाथर्डी गावामध्ये काही व्यक्ती आणि पशुधन आणि इटकूर गावामध्ये काही व्यक्ती आणि पशुधन अ, या पुराच्या पाण्याने वेढलं गेलं होतं. त्यांना स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन, सर्व स्थानिक अ, नागरिक, ग्रामपंचायत, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, महसूल प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन धाराशिवची टीम यांच्या मदतीने अ, सर्व व्यक्तींना आणि पशुधनाला वाचवण्यात आलं. परंतु खोंदला गावचे रहिवासी सुब्राव शंकर लांडगे हे केज तालुक्यातील गावामधून खोंदला गावामध्ये नदी क्रॉस करून येत असताना पाण्याच्या मोठ्या प्रवाहाने नदीत वाहून गेले. काल दिवसभर सर्वांच्याच अ, सहकार्याने शोध मोहीम चालू होती, परंतु ते मिळून आले नाहीत. आज सकाळी पुनश्च एकदा आपत्ती व्यवस्थापन टीम, महसूल प्रशासन आणि ग्रामस्थ अ, असे मिळून सर्वांनी शोध मोहीम चालू केलेली आहे. तसेच नदीकाठच्या गावांमध्ये पीक पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान चालू झालेलं आहे. त्याचे पंचनामे चालू करण्यात आलेले आहे. प्रशासनाच्या वतीने लोकांना, नदीकाठच्या लोकांना सुरक्षित आणि सतर्क राहण्याचं मी आवाहन करतो. Thank you.